Majha Solapur news channel.
Pandharpur तालुक्यात कृष्णा सोमनाथ नेहतराव याने एक टोळी तयार केली होती. तो स्वतः तसेच टोळीच्या सदस्यांसोबत खुनाचा प्रयत्न करणे, मारामारी करणे, दहशत माजवणे, वाळू चोरी करणे अशा स्वरूपाचे गुन्हे करून समाजामध्ये दहशत माजवलेली होती. त्याच्या टोळीमध्ये स्वप्नील अरुण आयरे तसेच रोहित लक्ष्मण अम्मगराव असे सदस्य होते. त्यांच्या टोळीने गुन्हे करून सामाजिक स्वास्थ्य बिघडवत असल्याने त्यांना हद्दपार करण्याबाबत प्रस्ताव पोलीस निरीक्षक पंढरपूर शहर पोलीस ठाणे यांच्याकडून प्राप्त होता. सदर इसमांविरुद्ध प्राप्त प्रस्तावाची पोलीस अधीक्षक श्री शिरीष सरदेशपांडे यांच्या समक्ष सुनावणी होऊन त्यांना सोलापूर जिल्ह्यातून एक वर्षाकरिता हद्दपार करण्यात आले आहे. आगामी काळातील होणाऱ्या लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील सामाजिक स्वास्थ्य बिघडवणारे सराईत गुन्हेगार, दोनपेक्षा जास्त गुन्हे दाखल असलेल्या गुन्हेगाराची माहिती पोलीस ठाणे निहाय तयार करण्यात आलेली आहे. गुन्हेगारांच्या अभिलेख याबाबत माहिती घेऊन नियोजित प्रतिबंधक कारवाईचा आराखडा तयार करण्यात आलेला आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कडक प्रतिबंधक कारवाई करण्याचे कामकाज सुरू आहे. सदरची कारवाई माननीय शिरीष सरदेशपांडे पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण व माननीय प्रीतम यावलकर अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, माननीय अर्जुन भोसले पंढरपूर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री सुरेश निंबाळकर, श्री विश्वजित घोडके, श्री प्रकाश भुजबळ सह पोलीस निरीक्षक तसेच नीलकंठ जाधवर, अनिस शेख, पोलीस अंमलदार सूरज हेंबाडे, सचिन इंगळे, बजरंग बिचकुले व इतर यांनी कामकाज पाहिले आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.